नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नेमकं गणपतीला एकवीस मोदक का लागतात याचं उत्तर. मित्रांनो, ही गोष्ट आहे फार प्राचीन काळापासूनची. प्राचीन काळी देवासूर आणि नरासूर नावाचे दोन दानव होते, राक्षस होते. तर त्या राक्षसांनी प्रचंड तपश्चर्या करून देवाकडून एक वरदान असं मिळवलं की आमच्यासारखा शक्तिशाली कोणच नसला पाहिजे. त्यांना देवानं वरदान दिलं. वरदान दिल्यानंतर त्या दोघांनी त्या वरदानाचा गैरफायदा घ्यायला चालू केला आणि परिणाम असा झाला की त्यांनी लोकांना त्रास देणे, लोकांना मारून टाकणे असे उद्योग सुरू केले. त्यावेळी ही गोष्ट गणपतीच्या लक्षात आली. त्यानंतर ganpati बाप्पांनी त्यांना धडा शिकवण्याचं ठरवलं. ganpati बाप्पांनी एक वीस लोकांची टीम तयार केली. टीम, ग्रुप आपण म्हणू शकतो त्याला. आणि त्या ग्रुपलाच संस्कृत भाषेत किंवा मराठी भाषेत गण म्हणतात. तर त्या गणाचा जो प्रमुख असतो त्याला अधिपती म्हणतात. गण आणि अधिपती असं शब्दाचा अपभ्रंश होऊन कालांतराने ganpati असं बाप्पाला नाव पडलं. तर गणपतीने ज्यावेळी वीस लोकांचा ग्रुप केला किंवा गण तयार केला, तर त्या गणाच्या माध्यमातून गणपतीच्या मार्गदर्शनाखाली त्या नरासूर आणि देवासूर दोघांचा वध करण्याचं ठरवलं. परंतु गूळ आणि खोबरं असं संयुक्त पदार्थ असलेले एक मोदक नावाचा जो पदार्थ होता, तर तो पदार्थ पार्वतीने अतिशय आनंदाने गणपतीला व त्या पूर्ण ग्रुपला दिला. आणि टोटल ग्रुपमधल्या लोकांची संख्या झाली ganpati धरून ती लोक वीस आणि ganpati असे मिळून झाले एकवीस लोक. आणि या एकवीस लोकांना एक एक मोदक देण्यात आला आणि त्या मोदकाच्या प्रभावाने त्या दोन्ही दानवांचा संहार केला. आणि तेव्हापासून शक्तिवर्धक असणारा असा हा मोदक नावाचा पदार्थ गणपतीला एकवीस या संख्येत नैवेद्य म्हणून दाखवला जाऊ लागला. आमचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला नक्की कळवा. तत्पूर्वी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.